नमस्कार. आज आपण मन या विषयावर बोलणार आहोत. मनाचे तसे दोन प्रकार आहेत, एक बाह्यमन, एक अंतर्मन. आपण नेहमी बाह्यमनाने विचार करत असतो, बऱ्याच गोष्टी बघत असतो, त्याचा आढावा घेत असतो आणि जे काय हवं नको, चांगलं वाईट असेल किंवा काही निर्णय द्यायचे असतील तर ते आपण बाह्यमनाने ते निर्णय देतो. तर यामध्ये बाह्यमन हे तुमचं थोडं सारासार विचार करतं, बुद्धीनुसार निर्णय घेतं आणि मग तो निर्णय योग्य ठरवून त्याचा विचार करतं की ही कृती आपल्याला करायची आहे. तर यामध्ये अंतर्मन हे निरागस असतं, त्याला काय चांगलं वाईट किंवा भलं बुरं याचं काय देणं घेणं नसतं. ते ॲक्च्युली भावनिक स्तरावर काम करतं. अर्थात आपल्या बाह्यमनाने एखादा विचार केला आणि तो विचार भावनिक स्तरावर अतिशय तळमळीचा असेल, एखादी चांगली घटना असू द्या, एखाद्या चांगल्या घटनेचा विचार असू द्यात किंवा एखादा वाईट घटनेचा विचार असू द्यात, असा कोणताही विचार तो जर तळमळीनं मनामध्ये केला आणि त्याच्या जोडीला भावनिकदृष्ट्या सपोर्ट मिळाला तर ती गोष्ट खोल अंतर्मनात रुजते. आणि अंतर्मनाचा एक पॅटर्न आहे की अंतर्मनामध्ये रुजलेली गोष्ट हे आपल्याला समोरून जो आपण म्हणतो युनिव्हर्स किंवा विश्व, ते आपल्याला देतं किंवा ते आपल्यासमोर येतं. त्यामुळं अंतर्मनात रुजणाऱ्या गोष्टी या एकतर भावनिक स्तरावर रुजलेल्या असतात, दुसऱ्या एखादी गोष्ट बाह्यमनाने वारंवार त्या गोष्टीचा विचार केला किंवा वारंवार ती गोष्ट बाह्यमनामध्ये रुजली गेली तर ती गोष्ट हळूहळू अंतर्मनामध्ये उतरली जाते किंवा ते अंतर्मन ॲक्सेप्ट करतं.
आणि मग कालांतराने ती एखादी इच्छा असू द्या, एखादी मनामधली सुप्त इच्छा म्हणतो आपण, किंवा ती वारंवार बोललेली इच्छा आहे, <clears throat> त्याच्यावर वारंवार वारंवार भावनिक होऊन ती इच्छा प्रकट केलेली आहे किंवा त्याचा ध्यास घेतला आहे, तर ती इच्छा अंतर्मनामध्ये पूर्ण रुजली जाते आणि त्याचा रिझल्ट म्हणून ती गोष्ट किंवा ते उद्दिष्ट किंवा ते काम किंवा ती कृती आपल्यासमोर येतं किंवा आपल्याला हवं तसं त्यावेळी घडत असतं. पण हे प्रत्येक गोष्टीबाबत घडत नाही, कारण प्रत्येक गोष्टीबाबत तुमचा भावनिक स्तर कसा असेल, तुमच्या इमोशन्स कशा असतील, याच्यावर त्याचा रिझल्ट अवलंबून असतो. त्यामुळे आपण केलेला प्रत्येक विचार हा अंतर्मनात रुजेलच याची खात्री नाही, पण बाह्यमनामध्ये तो बराच वेळा रुळला जातो, रुजला जातो किंवा वारंवार बाह्यमनाने त्याचा विचार केला जातो. एखादी गोष्ट आपल्याला नको असेल, पण त्या गोष्टीचा आपण तळमळीने विचार केला किंवा भावनात्मकदृष्ट्या आपण फार टोकाला गेलो, तर ती गोष्ट कदाचित अंतर्मनात जाऊन आपल्याबाबत घडत असते. तर हे बाह्यमन हे सारासार बुद्धीने विचार करतं, पण अंतर्मन हे निरागस असतं. त्याला असं स्वतंत्र विचार नसतो की आपण हे करावं आणि आपण ते करू नये. तर याला तुम्ही जे जसं खाद्य द्याल, तुमच्या वारंवारतेचं, तुमच्या भावनिक दृष्ट्या विचार केलेल्या गोष्टींचं, किंवा एखादी गोष्ट तुम्ही चित्रफित रूपी पाहिलेली आहे, ती वारंवार बघितलेली आहे आणि ती चित्रफित वारंवार बघून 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 तुमच्या अंतर्मनामध्ये ती रुजलेली आहे आणि त्याला त्याच्याशी भावनिक नातं जोडलेलं आहे. तर अशी गोष्ट कालांतराने प्रत्यक्षात कृतीत येते किंवा तुमच्यासमोर येते.